घातला परी कैसा लाग की कोठे नाही मुसमाग, जैसा शंकर गेल्या माग फसवून त्याशी वरिले. आता पुढे आता श्रोती श्रवण कळावी रसाळ युक्ती, सिंहावलोकुनी घेऊनी गती मागील कथा विलोका.
ग्रंथकर्ते सांगतात, मागील अध्यायामध्ये आपण मैनावतीनं जी गोपीचंद राजाला सांगितलं होतं आणि जालिंदरनाथाला जे आपण ऐकलेले आहे कथा, ते आता पुढच्या अध्यायामध्ये तुम्ही ऐका असे ग्रंथकर्ते तुम्हाला विनवणी करत आहेत.
बद्रिकाश्रमी पूर्ण तपासी, गोरक्ष कानिपा जाणवी तिरासी, तपाचरिता 12 वर्षी उद्यापन उरकिले.
बद्रिकाश्रमामध्ये गोरक्षनाथ आणि कानिपनाथ तपासाठी बसले होते. 12 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
12 वर्ष.
12 वर्ष पूर्ण झाले आणि 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढे काय म्हणतात?
परी याचे नाही ठाऊक, काया भुवनी उभय अर्क, संगोपित कामांतक परिमहित नाही अन्योन्या.
इकडे गोरक्षनाथाला आणि कानिपनाथांना तपश्चर्याला बसलेले असताना जालिंदरनाथ कुठं आहेत, काय आहेत, हे कुणालाच काय माहिती नाही. तर पुढे काय म्हणतात सांगा बरं.
पुढील भविष्योत्तर जाणून गुप्त ठेविले ओळखून, या परी तप झाली या पूर्ण उभयंता हे बोळविले.
भविष्यामध्ये त्यांना जरी काही समजेल असेल तरी त्यांनी गुप्त ठेवलेलं आहे आणि ती गुप्त ठेवून पुढे काय करीत आहेत?
कानिपा निघाला उत्तर देशी, महातपी तो गोरक्ष शेकी, उत्तर पूर्ण मध्ये कोणासी संचर करिता चालिला.
तप पूर्ण झाल्याच्या नंतर कानिफनाथ उत्तर दिशेला गेलेले आहेत आणि गोरक्षनाथ कुठं?
उत्तर मध्ये. उत्तर.
उत्तर कानिपा, दक्षिणेकडे गोरक्ष.
महादेवाने त्यांना वाटू लावलेला आहे. उत्तर दिशेला कानिफनाथ गेलेले आहेत आणि गोरक्षनाथ सुद्धा निघालेले आहेत.
प्रयाग गया काशी करुण, श्री गुरुते शोधवी गज कर्ण नंदन, या परिपूर्ण दक्षिण कोण गोरक्ष शोधी मचिंद्रा.
प्रयागराज, काशी आणि ही काशी करून गुरुनाथांना शोधण्यासाठी गजकर्णनाथ म्हणजे कानिफनाथ ही गुरुला शोधण्यासाठी निघालेले आहेत.
काशी.
नंतर गोरक्षनाथ हे मच्छिंद्रनाथांना शोधण्यासाठी निघालेले आहेत.
गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ. शोधित परितो कैसा की जला विन विभक्त मासा, की बाळ मातेची वसवसा सदोदित हृदयात.
गुरुला शोधण्यासाठी अंतकरण असं दाटून गेलेलं आहे. पाण्याच्या बघा मासा बाहेर निघाल्यानंतर माशा जसा तडफडा होतोय तसं गुरु वाचून मन विकोळ झालेलं आहे. माझी तपश्चर्या पूर्ण झाली, मला गुरुनाथांचा शोध घ्यायचा आहे.
गोनावडे त्याते अन्न पाणी, नावडे निद्रा सुखासनी, सदा भवते भाविक मनी उद्योग चक्री पडेला.
गुरुच्या शिवाय मला अन्न गोड लागना, पाणी गोड लागना. सदा गुरुचं नाव ओठामध्ये घेऊन गुरुनाथांची ओढ लागलेली, गुरुनाथांची भेट होण्यासाठी दोघंही शिष्य व्याकुळ झालेले आहेत. तिकडे कानिफनाथ शोधित आहेत आणि इकडे गोरक्षनाथ गुरुंना शोधण्यासाठी चलत आहेत.
श्री गुरु आठवणी चित्तात, भ्रमण करीत से पिशाचवत, सांडी श्वास आणून हेत, नाथ हे नाथ म्हणून.
श्री गुरु नाव तू हिंडा लागले येड्यासारखं, गुरुदेवा तुम्ही कुठं आहेत, कुठं आहेत असं म्हणून येड्यासारखं, हे नाथा मला भेटा, तुम्ही कुठे आहेत, असे दोघंही शिष्य दोघंही आपापल्या गुरुला शोधण्यासाठी हिंडत आहेत.
वारंवार हंबरडे फोडित, मने कधी भेटती गुरुनाथ, प्राण डोळा उरला किंचित, पाया आता दाखवी.
वारंवार आव्हान करतात, अहो गुरुदेवा तुम्ही कुठं आहेत, माझा प्राण निघून जातोय, गुरुराया तुम्ही कृपा करा आणि तुम्ही मला भेटा, असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
ऐसी प्रेमे होतसे वृष्टी, आपुल्या पुसे वागवती, मने पाहिला असे मचिंद्र जेटी, कोणीतरी सांगा.
कोणाला पण विचारायला लागले, अहो माझे गुरु मच्छिंद्रनाथ आहेत, तुम्ही कुठे बघितले असले तर सांगा. कानिफनाथ असं विचारतात आणि व्याकुळ झालेले आहेत गुरु भेटीसाठी बरं.
ऐसे बहुधा बहुता पुसून, नाना क्षेत्री करी गमन, तो भ्रमत गौड देशा कारण हेला पटणी पातला.
असं प्रत्येकाला विचारून विचारून अनेक क्षेत्रामध्ये गेलेले आहेत आणि जाता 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 गौड देशामध्ये कानिफनाथ गुरुना गोरक्षनाथ गुरुना हुडकण्यासाठी आलेले आहेत.
गौड देशात आले. गोरक्षनाथ. तपे मांस भक्षिले समग्र, अति सूक्ष्म जर्जर शरीर, त्यावरी श्री गुरुयोग चिंता शर, हाडी टोले मारितसे.
तपाने असं शरीर म्हणजे व्याकुळ झालेलं आहे, अंगाला मांस राहिलेलं नाही, अगर काही राहिलेलं नाही, तपाने व्याकुळ झालेले आहेत आणि गुरुच्या भेटीसाठी आणि गुरुला हुडकिण्यासाठी ते हाडाचे काळे करून गुरुच्या भेटीसाठी चलत आहेत.
जेते बैसे तेथे वसे, निरबिंदू वाहती नेत्रास, कार्याकारण कोण्या क्षेत्रास भिक्षा मागू जातसे.
भिक्षा मागायला जातात आणि रडत आहेत, माझ्या गुरुरायासाठी मन व्याकुळ झालं आहे आणि गुरुसाठी गोरक्षनाथांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत.
तो हेला पट्टण नगरा माझारी, येऊनी बैसला क्षणभरी, तो द्वारपाळ ग्रामद्वारी बैसले होते कायसे.
हेरापट्ट नावाचं एक नगर आहे आणि तिथे गोरक्षनाथ येऊन बसलेले आहेत आणि तिथे द्वारपालांना बघून गोरक्षनाथ काय म्हणतात बरं?
त्यांनी पाहुणी गोरक्षनाथ, आदेश म्हणून त्या ते नमित, परी गोरक्ष तया द्वारपाळा पुसत, मचिंद्र आहे की.
गोरक्षनाथांना बघून त्या द्वारपालाने आदेश म्हणून त्यांना नमन केलेलं आहे आणि गोरक्षनाथ म्हणत आहेत, बाबांनो तुम्ही माझ्या गुरुरायांना कुठं पाहिलेलं आहे का?
पाहिले का?
तव ते म्हणते आमुचे गावी मच्छिंद्र नामे कोणी गोसावी, महाराजा आलासी नाही काय सांगावी सुख व्यक्ती.
ही द्वारपाल मध्ये बाबा मच्छिंद्रनाथ नावाचा असा गोसाई कुणी आमच्या गावाला आलेला नाही आणि आम्ही तुला खरं सांगत आहेत.
तरी नाता एक तापसी आला होता या गावासी, नाम जालिंदर या जगासी मिरवित होता महाराजा.
हे नाथा, एक गोसाई आलेला होता पण त्याचं नाव मच्छिंद्रनाथ नव्हतं, त्याचं नाव जालिंदरनाथ होतं आणि ते आमच्या गावाला आलेला होता.
जालिंदर
बरं,
काय सांगावी तयाची नीती, लोकासे वाटे जैसा गभस्ती, तो तृणभारा वाहता माती आदर आम्ही पाहतसो.
हे नाथा, त्याची नीती काय सांगू, तो असा गवताचा भारा घेऊन जायला लागला ना, तो डोसक्याच्या वरून जात होता, असा त्याचा प्रताप होता आणि असा तो नाथ आमच्या गावामध्ये आलेला होता.
गोरक्ष मने काय कारण मस्तकी वाहतसे तृण, येरी म्हणते तो काननातून गोधना करिता आणि तसे.
गोरक्षनाथ म्हणतात काय कारण असेल बरं, त्यांनी गवत का कापला असेल आणि ती कुणासाठी घेऊन जात असतील आणि कशासाठी आला असेल हे मला तुम्ही सर्व सांगा. सवसकर.
गोरक्ष म्हणे गोधन कोणाचे, एरी म्हणते त्या गावीचे, परी निष्प्रवृत्ती गोधनाचे पालन करी महाराजा.
गोरक्षनाथ मध्ये दावती गाय कुणाच्या होत्या, कुणाच्या गायसाठी चर आणलेला होता आणि ती निष्पक्ष सेवा असं कुणाची करत होते हे आणि गाय कुणाच्या होत्या हे मला तुम्ही सर्व सांगा बरं.
गोरक्ष म्हणे किती दिवस राहिला होता या वस्तीस, राहुनी लोप कवन ठायास झाला पुढे ते सांगा.
गोरक्षनाथ म्हणतात ते आलेला जोगी किती दिवस होता तुमच्या गावामध्ये, किती दिवस राहिला, कुठं राहिला आणि आता कुठं गेला, ही सर्व वार्ता तुम्ही मला सांगा.
येरी म्हणते योग द्रुमा एक संवत्सर राहिला या ग्रामा, पुढे गेला कोठे ते आम्हा माहित नाही महाराजा.
ते म्हणते द्वारपाल म्हणते एक संवत्सर म्हणजे किती दिवस मला बी माहित नाही, एक वर्षभर राहिला आमच्या गावामध्ये आणि मग पुन्हा ते कुठं गेला हे आम्हाला काही माहिती नाही, असं ते द्वारपाल गोरक्षनाथांना सांगत आहे.
या उपरी गोरक्षनाथ किती दिवस लोटले ते पाहत, एरी म्हणे दशा आजपर्यंत लोटले संवत्सर महाराजा.
गोरक्षनाथ बघत आहेत किती दिवस झाले असते, किती झाले असते, तर गोरक्षनाथांनी बघितलं आणि किती दिवस झाले, एक वर्ष पूर्ण झालेलं आहे.
एक वर्ष. या आयसी ऐकुनी तयाची वाणी, गोरक्ष विचारे आपुले मनी, तरी का माझा स्वामी नाम पालटुनी जगा माझी विचारला.
गोरक्षनाथ मनात विचार करत आहेत, अहो का माझेच गुरु आले का काय, नाव बदललं का काय, वेश बदलला का काय, असं माझ्या गुरुंनी का केलं आहे? पण गोरक्षनाथांच्या मनामध्ये विचार आलेला आहे.
मी सांडुनी पूर्ण तपास लागावया करीतसे येईन धावत, म्हणून पालटिले स्वनामास गावा माझी मिरवला.
गोरक्षनाथ मध्ये मी माझ्या गुरुंना हुडकीत येईल म्हणून गुरुनाथांनी मग वेश बदलला का? गुरुनाथांनी नाव बदलून जगामध्ये फिरत आहेत का, असं गोरक्षनाथाच्या मनामध्ये विचार आलेला आहे.
ऐसी कल्पना आणुनी मनी, अश्रुधारा वाहती नयनी, मने महाराजा गेलासी सोडूनी, मज पाडसा कैसा रे.
गोरक्षनाथांच्या डोळ्याला अश्रू आलेला आहे. माझे गुरुनाथ, माझे गुरु मला सोडून गेलाय. हरणीचं पाड जसं हरणीला सोडून गेलं तसं माझे गुरुनाथ मला सोडून का गेलेले आहेत?
टाकोनी निर्वाण काननाथ, कोठे गेला माझा नाथ, मी अर्भक अज्ञान बाळक बहुत, मोकलेले मज कैसे.
मला टाकून हा रानामध्ये माझा नाथ कुठे गेलेला आहे? मला काहीच कळत नाही. मी तर येडा आहे, मला अज्ञान आहे, माझ्यापाशी काही ज्ञान सुद्धा नाही आणि माझे गुरुनाथ मला सोडून कुठे गेलेले आहेत?
हे नाथ तू सकळमय, सर्वस्वी बाप माये, तुझविन माते कोण आश्रय, तिन्ही लोकी दिसेना.
हे नाथा, तूच माझा माये, तूच माझा बाप आहेस, तूच माझं सर्वस्व आहे आणि तू मला सोडून कुठे गेलेला आहेस, असं गोरक्षनाथ म्हणत आहेत बरं.
आहा मज पाडसाची येरणी, चरू गेले कोणे राणी, माझे स्मरण सकळ सांडुनी, कैसी गुंतले तिकडेची.
अहो, एखादी गाय वनामध्ये चारा गेली आणि वासरांची जर आठवण आली तर गाय ती चारा सोडून पळत येते. पण माझे गुरुराय, तुम्ही असं कोणत्या वनात गेला, तुम्हाला माझी आठवण सुद्धा नाही.
आहा मम वत्साची प्रेम माऊली, कोणे राणी चरू लागली, परी माझे स्मरण विसरली, कैसी गुंतली तिकडेचे.
गुरुराया, तुम्ही असं कुठं गुंतलेला आहे की तुम्हाला माझी आठवण सुद्धा आलेली नाही? अहो, तुम्ही असं कोणत्या ह्याच्यात गेलात? एखादी गाय जरी कुठं गेली तरी वासराची आठवण आल्यानंतर गोमाता जशी पळत येते, तसं गुरुराया तुम्ही कुठं गुंतलेला आहे हे मला तुम्ही सांगा बरं.
आहा माझी मोहाची माये, करू गेली अंतराये, मजते विसरून सहदय हृदय, कैसी गुंतली तिकडेची.
देवा देवा देवा, तुम्ही मला सोडून कुठं गुंतलेला आहे? अशा कोणत्या विषय सुखामध्ये अगं तुम्ही कुठं कशाला गुंतलेला आहे? देवा, तुम्ही मला सर्वस्व सांगा बरं.
ऐसे बोलूनी विलाप करीत, ऊर्ध्व हंबरडा मारुनी धावत, पोट कवळूनी श्वास सोडित, आहा नाथ म्हणून.
गोरक्षनाथ रडा लागलेला आहे. माझे गुरु कुठे गेले आहेत? मोठमोठ्याने हळूहळू गेले, पोटातून हंबरडा फोडाले, पोट धरून रडू लागलेले आहेत.
हंबरडा फोडून.
गोरक्षनाथांच्या अंगामध्ये काही शक्ती राहिली नव्हती तपाना आणि गुरुच्या शोधासाठी गोरक्षनाथ रडून रडून व्याकुळ झालेले आहेत.
मग ते कनवाळू द्वारपाळ, म्हणती नाता न करी तळमळ, तुम्हा माय लेकरांचा मेळ, ईश्वर करील पुढारा.
द्वारपाल म्हणते, दे नाथा, अहो तुम्ही रडू नका, भगवंत आहे आणि ईश्वर तुमच्या मायलेकरांची भेट लवकरच घालीन, असे ते द्वारपाल गोरक्षनाथांना सांगत आहे.
मग ते कनवाळू द्वारपाळ म्हणती ऐसी वदती ते वाणी, गावात धाडीला भिक्षे लागुनी, मग तो गोरक्ष सदनो सदनी अलक्ष गाजवीत जातसे.
असे म्हणून त्या द्वारपालांनी गोरक्षनाथांना गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेलेले आहे आणि गोरक्षनाथ भिक्षा मागण्यासाठी गावात जाऊन प्रत्येकाच्या दारात जाऊन अलख निरंजन असं म्हणत आहेत.
परी जालिंदर होता त्या ठाई, तेथे सहज आला भिक्षेसी पाही, ते एकटक एकट एक सदन साई पाहुनी अलक म्हणतसे.
ज्या ठिकाणी जालिंदरनाथांना हे केलेलं होतं, राजानं पुरलेलं होतं ना, त्याच ठिकाणी गोरक्षनाथ आलेले आहेत. आणि तिथं आल्यानंतर गोरक्षनाथांनी अलख गाजविल्याच्या नंतर पुन्हा काय झालेलं आहे ते ऐका बरं.
अलख तो सवाल ऐकून जालिंदरनाथ आदेश म्हणीत मही आत, ते आदेश गोरक्षा प्रत श्रवण झाले तातडी.
आदेश म्हणल्याच्या नंतर मधुसुद्धा जालिंदरनाथांनी आदेश असं म्हणल्यानंतर गोरक्षनाथांना कळालं, अरे रे रे रे, इथे माझ्याच कुणीतरी संप्रदाय बनला आहे, मला आदेश कोणी दिलेला आहे, असं म्हणून गोरक्षनाथांनी पुढे विचार केलेला आहे.
मग ते आदेश वंदुनी पुढती मने कोठे आहात महाराज जती, एरी म्हणते मही गर्ती विराजले से महाराजा.
गोरक्षनाथांनी आदेश दिल्यानंतर मधुसुद्धा आदेश आला आणि गोरक्षनाथांनी नमन करून म्हणले, हे नाथ, हे जती, तुम्ही कोण आहेत आणि कुठून आहेत आणि कुठं आहेत ह्याची मला खूण सांगा.
मग गोरक्ष मने कवन नामी मिरवीत आहात नाथा स्वामी, येरी मने मनोधर्मी नाथ जालिंदर म्हणतात.
गोरक्षनाथ म्हणतात, तुमचं नाव काय, तुम्ही जगामध्ये कोणत्या नावाने प्रसिद्ध आहेत? आणि मधु म्हणतात, बाबा मी जालिंदरनाथ या नावाने प्रसिद्ध जगामध्ये आहे बरं.
परी महाराज योगद्रुमा कवन नाम मिरवतसे तुम्हा, आणि वरद हस्त पाद उगमा गुरु कोण तुमचा हो.
हे नाथ, तुमचा गुरु कोण? तुम्ही या जगामध्ये कोणत्या नावाने मिळवतात आणि तुमच्या गुरुचं नाव काय, तुम्ही कोण आहे ह्याची खूण मला सांगा बरं लवकर.
गोरक्ष मने मचिंद्र जती वर प्रसाद गुरुमूर्ती, आणि गोरक्ष नाम या देहाप्रती जगा माझी मिरवले.
माझा तुम्ही विचारलं, बाबा तू कोण आहे, तुझं नाव काय? त्यावेळी गोरक्षनाथांनी सांगितलं, बाबा मी गोरक्ष आहे आणि जगामध्ये मी मिरवत आहे, गोरक्ष नावाने मिरवत आहे आणि माझा गुरु मच्छिंद्रनाथ या नावाने मिरवत आहे बरं.
परी महाराजा ऐके युक्ती तुम्ही सेविली मही गर्ती, जगी प्रवेशुनी पापमती भंगित झाली लोकांची.
हे महाराजा, या जगातल्या पापाची मती पार झालेली आहे आणि तुमचं काय, तुम्ही कोण आहे ह्याची खूण मला सविस्तर तुम्ही सांगा बरं.
जालिंदर सांगे झाली कथा. थांबा थांबा.
तिचे.
जालिंदर सांगे झाली कथा, ती ऐकताची गोरक्षनाथा कोपानळ पेटला. विसपली इथं.
आता माग एक शब्द असेल ना, हे वाच ना.
आयसी ऐकुनी तयाची वार्ता, जालिंदर सांगे झाली कथा, ती ऐकताची गोरक्षनाथा कोपानळ पेटला.
मच्छिंद्रनाथांचं नाव सांगितल्यानंतर जालिंदरनाथांचा शिष्य, जालिंदरनाथांनी सांगितलं, बाबा तो मच्छिंद्रनाथांचा शिष्य गोरक्ष आहे आणि जालिंदरनाथांनी झालेली सर्व कथा सांगितलेली आहे. आणि या ऐकून गोरक्षनाथांना खूप राग आलेला आहे आणि त्या रागाच्या गोरक्षनाथ काय म्हणतात?
मला ते राजानं लिधीमध्ये
ती सांग पुढच्या वेळी हा.
म्हणे महाराजा आज्ञा करावी, शनेच घालीन पालती मही, तवया नृपाची प्रौढी काही भस्म करीन
हे महाराजा, तू फक्त आज्ञा कर, एका क्षणामध्ये समद राज्य पालत घालतो, तू फक्त मला सांग महाराजा, असं गोरक्षनाथ जालिंदरनाथांना सांगत आहेत.
जैसा अग्नी पेटला सदनात, तेने तृणतंतूचे कोण गणित, तान्या येतील नर्पणात भस्म करीन महाराजा.
महाराजा, हे जालिंदरनाथा, मी ही समद भस्म करतो, माझा अग्नी खूप आहे, माझं तपाचं भरपूर आहे, असं गोरक्षनाथ जालिंदरनाथांना सांगत आहेत.
आहा ऐसी गुरुमूर्ती देवा दानवा वरदाती, आयशा स्वामीशी घालून करती राज्य कैसा करीतोजी.
अरे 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 अरे, तू तर गुरुमूर्ती आहेस, तू तर गुरु आहेस आणि गुरुला निंदल्याच्या नंतर, अरे गुरुला त्रास दिल्याच्या नंतर तो राज्य कसा करेल आणि तू असा काय करेल, असं मी तुला लिधीमध्ये पुरून राज्य कसा करेल, असं गोरक्षनाथ जालिंदरनाथांना सांगत आहेत.
तुला लिधीत घालून तरी आताची आज्ञा प्रमाण लागू नेदी एक क्षण, मग जालिंदर बोले वचन, ऐसे नो हे महाराजा.
गोरक्षनाथ मध्ये जालिंदरनाथा, तुम्ही फक्त आज्ञा करा, एका क्षणामध्ये ह्याचं नगर पालत करतो. पण जालिंदरनाथ मध्ये बाबा असं करू नको. आणि जालिंदरनाथ काय म्हणते?
या कार्याचे पुढे कार्य ना तरी हृदय विचारून पाहे, नाथ पंथ येणे दुनावे हेची भविष्यासे पहा.
जालिंदरनाथ म्हणतात, बाबा, बाबा, तू असं काही करू नको, हे नाथ संप्रदाय खूप मोठा आहे आणि हे कार्य दुसऱ्याच्या हातातून होणार आहे, मी तुला जे सांगेल तेवढंच कर, असं जालिंदरनाथ गोरक्षनाथांना सांगत आहेत.
तरी आता क्षमा करून पुढे महाराजा करी गमन, परी हे ऐसे वर्तमान बोलू नको जगाशी.
अरे बाबा, तू जगामध्ये कुणाला सांगू नको, तू इथून भिक्षा घे आणि पुढे चालत राहा, मी तुला जेवढं सांगेल ना तेवढंच कर, असं गोरक्षनाथांना जालिंदरनाथ सांगत आहेत.
तुम्ही हिंडता सहज महिसी, मम सुत कानिपा भेटता तुम्हासी, श्रुत करावे कृत्य त्यासी, वृत्तांत येतीचा सकळीक.
हे गोरक्षा, तू तीर्थ करता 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 संध्या पृथ्वीवर फिरतो, माझा एक शिष्य आहे, कानिफनाथ नाव त्याचं आहे, फक्त त्याला ही माझी गोष्ट सांग, ती येईल आणि इथून मला घेऊन जाईल.
मग तो युक्ती प्रयुक्ती करून संपादुनी रायासी कल्याण माते काढील गर्तेतून वाढविल तो नाथपंथ.
अरे अरे, माझा शिष्य कानिफनाथ आहे, तो इथं येईल, तो मला या रिधीतून बाहेर काढीन, उकंड्यातून बाहेर काढीन आणि तो नाथ संप्रदाय असा पुढे चालवेल, असा माझा परम शिष्य कानिफनाथ आहे, तू त्याची भेट घे.
आईसे सांगून निघाला गोरक्षनाथ आदेश म्हणून बोळवित आणि गोरक्ष ऐकून शांत आहोनी आदेश म्हणितसे.
जालिंदरनाथांनी आदेश म्हणला. आपले जसं राम राम म्हणतात ना, तसं नाथ संप्रदायामध्ये आदेश म्हणते. गोरक्षनाथांनी सुद्धा आदेश म्हणलं आणि आदेश म्हणून परवानगी घेऊन जालिंदरनाथ ते गोरक्षनाथ पुढे चालत आहेत.
मग आदेश शब्दाचे गमन करुणी निघाला गोरक्ष नंदन आहारापुरते मिळवून अन्न उपहारा संपादी.
गोरक्षनाथांनी आदेश घेतलं, पोट भरा एवढे भिक्षा मागितली आणि भिक्षा मागून गोरक्षनाथ जेवढं पोटाला लागतंय तेवढंच घेऊन जात होते.
मग शिंगी शैली करुणी ग्रहण करिता झाला मार्गी गमन तो जगन्नाथ प्राचीन स्थान तेथे येऊन पोचला.
गोरक्षनाथांनी शिंगी शैली आपलं जे समद सामान होतं ते घेतलं आणि जगन्नाथपुरीला गोरक्षनाथ पुढे आलेले आहेत.
जगन्नाथपुरीला पोहोचले. हा, येरीकडे कानिफनाथ गावोगावी भ्रमण करीत परी ज्या गावी जाय तेथ जया लागी बोलितसे.
इकडे कानिफनाथ फिरत आहेत गुरु शोधण्यासाठी. प्रत्येक गावात जाते तर तिथं म्हणतात, अहो माझे गुरु कुणी पाहिले का, माझे गुरु कुणी पाहिले का, असे कानिफनाथ प्रत्येक गावागावामध्ये जाऊन विचारित आहेत.
कानिपा मुखाची बोधस्थिती ऐकुनी जनपरम मानवती सलील प्रेम दाटुनी चित्ती अनुग्रह घेती तयाचा.
कानिफनाथांचं प्रेम बघून कानिफनाथांचे भरपूर शिष्य व्हायला लागले आणि कानिफनाथांचं
कानिप विचारित विचारित
कानिफनाथ विचारित विचारित असं पुढे चालत आहेत.
मग त्या गावात एक एक दोन सचिष्य निगती विरक्ती मान प्रपंच राहणीस लात मारून नाता सवे चालती.
प्रत्येक गावातले एक दोन एक दोन एक दोन असे शिष्य करीत भरपूर शिष्य कानिफनाथांनी केलेले आहेत आणि कानिफनाथासमोर समद शिष्य जात आहेत.
आयसे 1 2 5 7 10 विसांचा मेळावा जमत होता होता सप्तशत दाटले शिष्य समागमी.
1 2 3 4 करता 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 कानिफनाथांनी 700 शिष्य तयार केले आणि कानिफनाथ पुढे चालत आहेत.
पूर्व देशी करिता गमन तो स्त्री राज्य दोष सगन तयाच्या सीमेपर्यंत जाऊन उलट पाती माघारा.
हे 700 शिष्यांचा मेळा घेऊन कानिफनाथ पूर्व दिशेला जात आहेत आणि तिथे श्री राजांचा ते देश आहे, त्या सीमेवर जाऊन हे नाथ समजे समजून थांबलेले आहेत.
स्त्री स्त्री राज्यात पुरुष कोणी नाही हे विख्यात जनश्रुत करणी, म्हणून शिष्य मंडळ दनुदनुनी परतुनी मा पाहती माघारी.
श्रीराज्यामध्ये एकाही पुरुषाला जाण्याची परवानगी नव्हती, त्याच्यामुळे समजे शिष्य त्या श्रीराजाच्या सीमेवर थांबलेले आहेत आणि कालिदास सुद्धा तिथे थांबलेले आहेत.
परवानगी नाही. ठाई ठाई करीती विचार, म्हणती स्त्री राज्य देश तीव्र, तेथे प्रवेश करिता नर वाचत नाही सहसा.
समजे शिष्य मंडळी विचार करत आहे, श्रीराज्यामध्ये जर प्रवेश केला तर पुरुष हा तिथं वाचतच नाही, असे समजे त्या सीमेवर बसून विचार करीत आहेत.
ऐसा देश कठीण असून स्वामी करीती तयात गमन, तरी अग्निकुंडी सकळा नेऊन पूर्णाहुती इच्छितसे.
एवढं कठीण असलं तरी स्वामी तिथे गमन करीत आहेत. आणि काय?
मध्ये जातात का सीमेमध्ये? सीमेमध्ये जातात का?
ते सीमेच्या पुढे गेलं तिथं स्त्री देश आहे. त्या स्त्री देशात आपला जो गुरु आहे सांगितलं आपल्या तिथे नेऊन अग्नीच्या मुखामध्ये टाकून आपलं सगळं भस्म करायला लागलं, यज्ञ जास्त ठेवायला लागलं, आपण कसं करायचं हे विचार करते.
श्रीदेशामध्ये कालिंगनाथ जाऊन अग्निकुंडाच्या याच्यामध्ये आपले समजे शिष्य पुढे जात आहेत.
शिष्याली वाटायला लागलं की आपला गुरु आपल्याला नेऊन
हा, बरं, असू द्या, चला पुढे.
सदनी प्रेरिला वैश्वानर, सदन झाले खदिरांगर, तया माझी निघता नर वाचले कैसा सहसा तो.
समजा शिष्याला प्रश्न पडला, बाबा आपला गुरु या श्रीदेशामध्ये न्याय लागलाय, पण श्रीदेशामध्ये तर कोणी वाचत नाही, मग आपण जायचं का कसं? शिष्याने मनामध्ये विचार केलेला आहे.
की पतंग घेती दीपाची भेटी, त्याची रीती येते गोष्टी, दिसून येती परिशेवटी मृत्यू आम्हा दिसतसे.
समजा शिष्याला दिसतं आपण मना एकदा आपला 100% मृत्यू आहे आणि आपला गुरु श्रीदेशामध्ये जात आहे. जसं की एक पतंग किडा आहे, दिवेवर उड्या मारतोय उड्या मारतोय, पण मरून ती शेवटी मरतोय. तसं या शिष्यांच्या मनामध्ये विचार आला, बाबा आपले गुरु न्यायला आहे, पण आपण काही श्रीदेशामध्ये वाचत नाही, असं शिष्यांच्या मनामध्ये विचार आलेला आहे.
ऐसे होता निश्चय वचन, कोणी म्हणती करा पलायन, जीवित्व वाचल्या साधन येईल घडून महाराजा.
शिष्याने मनात विचार केला, बाबा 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 नग म्हणले ह्या गुरु सोबत आपल्याला चला म्हणले आपण आपला आपला संसार बघायचा, काय करायचं, जिवंत राहिला तर बघू पुढे त्याला, असं म्हणून काय शिष्य निघाले तिथून.
एक म्हणती ऐसे करावे, सदृढ धरावे गुरुचे पाये, मग जीवित्वाचे भय काय, जातसी तरी जाऊ द्या.
एकाच्या मनात विचार येते, नाही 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 नाही, गुरुचे पाय जर धरले, गुरुवर जर पूर्ण विश्वास ठेवला तर मग कशाच बी होय, मग कशाच काय. काही जणांनी विचार केला, गुरु हाच माझा सर्वस्व आहे, असं मनामध्ये विचार केला. बरं.
काया वाचा तनु मन धन, प्रथम त्यासी केले अर्पण, मग या जीवित्वाची आस्था करून व्रता लागी का भंगावे.
काया वाचा मन धन संत गुरुला अर्पण केल्यावर मग पुन्हा काय जिवंत राहायचंय, पुन्हा काय माझं मरण बघायचंय, असं समध्याच्या मनावर, काही जणांच्या मनामध्ये विचार आला आणि ज्यांची श्रद्धा आहे ते नाथासोबत जात आहेत.
एक म्हणती लागले वेड, कैचे व्रत पडी पाड, जीवित्व हरल्या व्रत कोड, कोणी दृष्टी पाहिले.
एक म्हणतोय बाबा बाबा, अरे जिवंतपणीच बघा म्हणतात, मेल्यावर काय कुणी कुणाचं काय बघितलंय, ही काय वेड लागलं का काय तुम्हाला? नको आपल्याला या नाथासोबत, चला वापस, असं शिष्यांच्या मनामध्ये विचार आलेला आहे.
तरी हा अर्थ सांडुनी घन, या स्वामी लागी चुकून, गृहस्थानो पलायन करून जीवित्व वाचवा.
चला चला म्हणजे घरी या महाराजाच्या मागे चला म्हणजे मुकट्या चला म्हणजे आपापल्या घरी चला आणि आपला आपला संसार बघा, नका या महाराजाच्या मागे.
या स्वामीसी लागले वेड, सादर मृत्यू झापड, जया ठाई पडे धाड, चालून जातो त्या ठाई.
आबा मध्ये आमचा गुरु सुद्धा वेडा झाला का काय? या श्री देशामध्ये जायला लागला, इथं कुणीच वाचत नाही आणि का झालं ना आम्ही ह्याच्या मागे नको म्हणते, चला वापस.
आयसे तुम्हासी सत्य भासेल, तरी हे मानुनी घ्यावे बोल, जीवित्वाची आस्था असेल तरी बोल फोल न मानावे.
जीवित्वाची आस्था म्हणजे नगामध्ये आपल्याला वाचायचं, नको म्हणते ह्याच्या सोबत जायचं, गुरुला वेड लागलेला आहे.
आयसे ठाई ताटी बैसोनी करीती बोल चावटी, परी हा अर्थ सकळ पोटी कानिपाते समजला.
कानिपनाथाला समजेल, समजे शिष्य काय म्हणत आहेत, समजेचे विचार काय आहेत, अशी चर्चा कुजबुज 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 नाथांच्या म्हणजे गुरूंच्या कानावर गेलेले आहे. आणि नाथ पुढे काय करतात?
मनात मने भ्याले सकळ, हीन बुद्धी अति दुर्बळ, परी आपला प्रताप सांगता तुंबळ, सत्य वाटणार नाही.
अरे ही हीन बुद्धीत मला ह्यांना काय करणार आहे? नाथ असं म्हणले आणि माझा प्रताप काय आहे माझ्या शिष्यांना दाखवतो, असं म्हणून नाथ पुढे काय करतात?
मग करे कवणी भस्मची मुठी, स्पर्शास्त्र योग होटी, जल्पुनी प्रेरित महीपोटी, तिन्ही दिशा लक्षुनी.
नाथाने असं झोळीमध्ये हात काढला आणि भस्म फेकला आणि भस्म फेकल्याच्या नंतर परत अस्त्र सोडलं नाथांनी.
पुढील मात्र मार्ग ठेवणी मोकळा, दिशा बंधन केल्या सकळा, केल्या परी आयशा बाळा, देव दानवा आतुळेना.
नाथाने भस्म फेकून समध्या दिशा बंद केल्या आणि देवदानवांना सुद्धा मधामध्ये येऊ नये असं नाथाने समध्या दिशा भुलून टाकलेल्या आहेत.
केले अर्थ द्वैर्थ पर, शिष्या पळूनी नाही जाणार, आणि मारुतीचाही भुभुकार पोचू नये त्या ठाया.
मारुतीचा सुद्धा भुभुकार आला नाही पाहिजे. मारुतीचा भुभुकार आला तर पुरुष तिथे श्रीदेशामध्ये वाचत नव्हता. आणि नाथाने असं मंत्र फेकले की शिष्याला सुद्धा जायची वाटच सापडना झाली.
आयसे स्पर्शास्त्र पृष्ठी रचुनी शांत बैसला जेटी, मग शिष्या पाचरुनी शेवटी पुसता झाला तयासी.
नाथाने अस्त्र टाकले, शांत बसले आणि शिष्याला नाथ आता विचारायला लागले, काय म्हणतात बरं?
लहान मोठे मिळवून समुदायासी बैसवून म्हणे आम्हा लागी जाणे स्त्री राज्यात आहे की.
नाथ महाराज म्हणतात, बाबा अरे आपण लहान मोठे समजे जर काय करू, आपण श्री.